हे रुजुल, कुठं आहे तू? कुठं गेला होता?
छान दिसत ना झाडं इथे. फोटो काढू आपण.
रुजुल कुठे चालला?
तुम्ही त्याच्या जेव्हा व्हिडिओ बनवता. हाय, गुड इव्हनिंग फ्रेंड्स. तर आता आम्ही निघालो रेडी होऊन बाहेर जायला आणि आम्ही आलो आम्ही शेगावला, तुम्हाला तर माहीतच आहे. तर आज एक दिवस आमचं स्टे होतं, त्याच्यामुळे आम्ही ते रेडी झालो. तर आता आम्ही आहोत लिफ्टमध्ये आणि आता थोडंसं शेगाव फिरून येतो म्हटलं, त्याच्यामुळे आता निघालो, कारण रुजून झोपलेला होता, त्याच्यामुळे खूप वेळ गेला त्यामध्ये. तर चला तुम्हाला पण दाखवतो आम्ही कुठे जातो आता. आम्हालाच माहित नाही, आम्ही फक्त निघतोय. असं नाही की एकदा लावलं आणि राहिलं तसंच.
ते काढलेलं आहे मी.
सायंकाळचा व्ह्यू काढताय मी, तू मॉर्निंग काढला.
तू कर, मी फटाफट जाऊन हे करू का?
हे हे
नाही नाही, ते तर नंतर लावायचं आहे. दे मला तिथं.
तुम्ही कुठे चालले? अच्छा, तुम्ही ते रूमकडे चालले का आधी?
हां, हो, गाडीत तुम्हाला बसून जाऊ.
जा बघा रूमचं काय आता.
ठीक आहे, चला
जा ना मग रूमकडे, तिकडे कार नाही येतात.
अरे हे इथं काढला सगळं मी.
अरे ते नाही, हे संध्याकाळचा व्ह्यू दाखवत आहे मी. तुम्ही मॉर्निंग व्ह्यू दाखवला, मी सायंकाळचा दाखवते. पकड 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 पकड. अरे पकड रे, पकड रे, पकड रे, पकड पकड पकड. आ आ. अरे वा रुज. आहा
ठीक ठीक.
आहा. हाय फ्रेंड्स, तर आम्ही इथेच आहोत. जायला निघलो होतो पण अंधार झाला म्हणून आम्ही कुठेच गेलो नाही. इथेच थोडासा फिरतो म्हटलं, कारण वेळ पण होत होता आणि हा काही बाहेर जाऊ देत नाही, बघायचे काम काय चालू आहे त्याच्यामुळे.
मस्त
किती जागा आहे यांची.
रुजुल, से हाय.
रुजुल बघ. आहा रुजुल, हॅलो कर, हॅलो हॅलो. आम्ही इथे फिरतोय, मजा करतोय,
शांत जागा आहे मस्त.
शांती.
ए रुजुल माव, बघून घ्या बघून घ्या, झोपायचंय तुला. अडे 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 अडे, लागेल ना बेटा, छान राहा.
लागेल लागेल लागेल.
Hi friends, good morning, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. तर इथे आहे रुजुल आणि इथे आहे मी. तर आता आम्ही सकाळ झाली आहे, रेडी वगैरे झालो आणि आता आम्ही निघतोय सरळ पुण्याला जायला, कारण इथून पण तिथे जायला थोडा वेळच लागतो, त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकर निघतोय. कारण मग कसं घरी गेल्यावरही आता घर कोणत्या अवस्थेत आहे तर काय सांगता येत नाही. जवळजवळ एक महिना होत आला आहे मी इकडे आली होती. तर चला बघू आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतेच काय आहे घरी गेल्यावर. तर चला निघूया आता पटकन, भेटतोच थोड्या वेळात. आणि तुम्हाला रूम टूर देते. तर हे जे संस्थांचे रूम असतात ते या टाईपचे असतात आणि खूप बऱ्यापैकी परवडतात. आता थोडं अस्तव्यस्त झालं आहे कारण आम्ही झोपून उठलो, आता ते आल्यावर करतील व्यवस्थित क्लीन आमच्या गेल्यावर. तर हे असं रूम आहे, 4 बेड असतात त्याच्यात आणि हे इकडे टेबल आहे, तिकडे पण एक टेबल आहे सामान वगैरे ठेवायला. त्याचसोबत इथे पण असं ड्रेसिंग आहे आणि इथून एंट्री आहे, इकडे वॉशरूम आणि इथे एक वॉश बेसिन आहे. तर या प्रकारे आहे. मी तुम्हाला इथून दाखवते. इथून आपण एंट्री केली, असं आलो की हे इकडे असं. अरे वा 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 वा, कुठे कुठे बर्ड, कुठे कुठे गेले बेटू? गेले कुठे गेले? आडे सगळेच गेले का? आडे ते आले, ते आले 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 आले, आहा आहा आहा, आले आले आले. असं कुठे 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 बर्ड कुठे? ओ वा, नाही कशाला हॉर्न वाजवतात? आ.